माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील कुमठा नाका परिसरातील गुमास्ता सोसायटीजवळ 11 जणांनी अंधाधुंद दगडफेक करून परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण केले होते. फिर्यादी ऋषिकेश संजय घोलप, राहणार बापूजीनगर, यांच्या वडिलांना जातीवाचक शिवीगाळ केली. या प्रकरणी 11 जणांविरुद्ध सदर बाजार पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. या गुन्ह्यात पोलिसांनी दोघांना अटक केली असून त्यांना न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी ठोठावली आहे. गुन्ह्यातील संशयित आरोपी विशाल बाबावालेने फिर्यादी ऋषिकेश याला फोनवरून अर्वाच्य शिवीगाळ केल्याने विचारणा केली व त्यावेळी तू बाहेर भेट, तुला दाखवतो असा दम दिला. त्यानंतर दुसरा संशयित आरोपी आदित्य लंगडेवाले याने आम्ही भांडण आपापसात मिटवू म्हणून विजापूर येथे गेल्यावर विशाल बाबावाले या फिर्यादीच्या अंगावर धावून आला आणि त्याने शर्टाचे कॉलर पकडून शिवीगाळ केली. ऋषिकेश याच्या मित्राने भांडण सोडवले, पण पुन्हा फिर्याद व त्याचा मित्र कुमठा नाका येथे गेले. त्यावेळी बुधवारी मध्यरात्री 1:15च्या सुमारास 3 दुचाकीवरून विशाल बाबावाले, आदित्य लंगडेवाले, विवेक दत्तात्रय परस्वार, किरण धनेवाले, अंकुश व इतर 6 जण त्या ठिकाणी आले. त्यांनी शिवीगाळ सुरू करून लाथाबुक्क्यांनी व सिमेंटच्या चौकटीच्या तुकड्यांनी मारहाण सुरू केली. दगडफेक करून दुखापत केली. त्यांनी अंधाधुंद दगडफेक करून आजूबाजूला दहशतीचे वातावरण निर्माण केले. काही वेळाने ते तिथून निघून गेले. त्यांनी घरासमोरून जातानाही आरडाओरडा करून वडिलांना जातीवाचक शिवीगाळ केली, असेही फिर्यादीत नमूद असून संशयितांविरुद्ध ॲट्रॉसिटीचाही गुन्हा दाखल झाला असून सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.